अहो, या परिसराचा विकास कुणी केला? हे नेते काय म्हणतात, आम्ही केला, आम्ही केला. आम्ही असं कधी म्हणत नाही एका नेत्याने केला. इथं असणाऱ्या सामान्य लोकांनी या भागाचा विकास केला. आणि त्या काळामध्ये ताकद या सामान्य लोकांना कुणी दिली तर आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये ताकद दिली. इथली एमआयडीसी पवार साहेबांनी आणली. या एमआयडीसी मध्ये अनेक कंपन्या पवार साहेबांनी आणल्या. पलीकडच्या बाजूला I T park आदरणीय पवार साहेबांनी आणलं. आणि तिथं कोणाला नोकऱ्या मिळाल्या? शेतकऱ्याच्या मुलाला, कष्ट करायच्या मुलाला, गरीबाच्या मुला मुलींना त्यावेळेस ज्यांनी डिग्री घेतली त्यांना तिथं तिथं काम मिळालं. हे होतं दोन हजार चौदा पर्यंत. दोन हजार चौदा नंतर काय झालं या भागाच्या बाबतीत? अहो, जेव्हा आदरणीय पवार साहेब हे केंद्रात मंत्री होते त्यावेळेस जो निधी पवार साहेबांनी इथं दिला त्या निधीतून जो विकास आज आपल्या सगळ्यांना दिसतोय तो विकास खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये झाला. पण मग वेगळा विकास, आजचे हे जे नेते आहेत जे भाजप बरोबर गेले, वेगळा विकास केला. काय विकास केला आपण? काय भाजपने इथं केलंय? एक तरी कंपनी दोन हजार चौदा नंतर या भागामध्ये आली का? अहो, ज्या ज्या कंपन्या या भागामध्ये होत्या त्या कंपन्या सर्व बाहेर गेल्या, गुजरातला गेल्या. अहो, मावळचे आमदार जे काय बोलतात ते बोलू द्या, आणि पण फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट जो आपल्या सर्वांचा हक्काचा होता तो गुजरातला गेला, याबद्दल तुम्हाला वाईट वाटत नाही? अहो, भाजपने काय केलं दोन हजार चौदा पासून फक्त महाराष्ट्राचा अपमान तिथं केलाय. आणि जे जे सर्व प्रोजेक्ट आपल्या सगळ्या मुला मुलींसाठी महत्वाचे होते ते कुठे गेले तर गुजरातला गेले. त्यांना गुजरातचं पडलं, इथल्या लोकांचं पडलं नाही. अहो, I T कंपनीमध्ये एक एक फ्लोअर मोकळा होतोय आता, एक एक फ्लोअर का? यासाठी तुम्हाला प्रयत्न नाही करायचे? अहो, जर या परिसरामध्ये नोकऱ्याच नाही राहिल्या, नवीन कंपन्या जर आल्या नाही तर हे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्याबद्दल काय होणार? इथं रिक्षा चालक आहेत त्यांच्याबद्दल काय होणार? जर तुम्ही विकासच करणार नसाल आणि फक्त गुजरातचाच विकास तुमच्या मनामध्ये असेल तर या इलेक्शनमध्ये इथं असलेली स्वाभिमानी जनता ही भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.